आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेलायकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर निर्जे परिसरातील एका हाय प्रोफाईल वर टेक्स विला सोसायटीत मानपाडा पोलिसांचा छापा एका फ्लॅटमधील जवळपास दोन कोटींचे एम डी ड्रग्स जप्त या प्रकरणी एका आफ्रिकन देशातील नागरिकाला अटक आरोपीचं नाव ईशा बकायोका कल्याण परिमंडळ तीन पोलिसांनी एका आठवड्यात दोनदा कारवाई करून चार कोटींचा एमडी ड्रग्स हस्तगत पाच आरोपींना अटक नक्की ड्रग्स कोण पुरवतोय आणि कोणाला पुरवला जातोय याचा पोलीस तपास सुरू मानपाडा पोलिस स्टेशनच्या अंतर्गत पूर्ण आपली सिनियर पे आणि त्यांच्या सर्व टीमने ही अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण दोन कोटीपेक्षा जास्त किमतीचं एम डी या भागातून आपण जप्त केलं होतं पलावा एरियामधून आणि त्याच्यामध्ये आपण चार जणांना अटक केलेली होती त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून बाहेर देशात जात असताना त्याला अटक केलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून त्यांनी चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्या त्याच्याकडूनसुद्धा आपण परत एम डी त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले पोलिस स्टेशनचे सिनियर पी आय नंतर पी आय गुंड पी आय चोपडे ए पी आय सागर चव्हाण ए पी आय कुंभार आणि सर्व आमचे डी बीचं पथक यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की एक परदेशी नागरिक निळजे भागामध्ये एम डी विकण्याकरिता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्या त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे दोन कोटीपेक्षा जास्त uh, त्यामध्ये टोटल पंधराशे ग्रॅमपेक्षा जास्त एम डी त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये मा दोन कोटीपेक्षाही जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे uh, uh, तो आहे ईसा बकायोका वैवच शसतिस त्याचं जे मूळ त्याचा रहिवास आहे तो आयव्हरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहता असं आता आत्तापर्यंत आपला निष्पन्न झालेला आहे आणि तो निळजी भागामध्ये ह्या सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारचं माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे ही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण चार आरोपी आणि आत्ताच्या ह्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी आणि जो तो, तो चार कोटीपेक्षा जास्त एम डी ह्या मागच्या एक आठ दिवसामध्ये आपण ह्या पूर्ण निळजी आणि पलावा या भागातून आपण हस्तगत केलेला आहे सदरची कामगिरी जी आहे आमचे मान्य सी पी सर आशितो डुंबरे सर जॉईंट सी पी सर ॲडिशन सी पी सर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत पोलीस हवालदार पाटील पोलीस हवलदार माळी पोलीस हवलदार राठोड पोलीस शिपाई आढे पोलीस शिपाई गरुड पोलीस शिपाई झांझुरणे आणि पोलीस शिपाई चौधर या सर्व टीमने आणि सिनियर पी आय संदीपान शिंदे यांच्या मार्ग महाराष्ट्र शहरांनी नेतृत्वाखाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मानमाड पुल टेशन केली आहे सदरच्यामध्ये अजूनही आपण हा सदरचा माल कोणत्या ठिकाणं आणला होता त्या कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतचाच तपास सुरू आहे निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी जेव्हा निष्पन्न होऊ शकतात त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडं जो आत्तापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो कशाप्रकारे या ठिकाणी त्याचं डिलिंग दि केलं जातं याबद्दलचंही आमचा तपास सुरू आहे आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल बेलायकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर